नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. साक्षी प्रियाला शेवटी अर्जुन सायलीने जेलमध्ये पाठवलेलंच असतं. अर्जुनने खूप प्लॅननिशी प्रियाच्या तोंडून जे काही आहे ते सर्व सत्य वधवून तर घेतलंच, पण मात्र आता इथे मालिकेला खूप इंटरेस्टिंग असं वळण आलं आहे. आता प्रेक्षकांना असं वाटायचं की ही मालिका संपणार की काय, पण मात्र नाही. अजून सायली ही खरी तन्वी आहे हे आपल्याला अजून ऐकायचं आहे. नवनवीन इंटरेस्टिंग एपिसोड पाहायचे आहेत. पण मग आता त्याच सत्याचा खुलासा नेमकं कसं होणार? जसं अर्जुनने प्रियाच्या तोंडून ही गोष्ट वदवून घेतली की साक्षीनेच मधुभाऊंचा खून केला आणि मी साक्षीच्या सांगण्यावरनं ती मला पैसे देणार होती म्हणून खोटं बोलले. शेवटी आता ती प्रिया जेलमध्ये गेलीच, पण मात्र ती साक्षीला घेऊन देखील जेलमध्ये गेली. पण मात्र आता दुसरीकडे झालेलं असं असतं की साक्षीने विलासचा खून नाही केला यासाठी खोटे नाटे पुरावे महिपतने उभे केले, खूप प्रयत्न केले, पण मात्र शेवटी हाती काहीही आलं नाही. 2 वर्ष ही केस चालली, पण मात्र शेवटी साक्षी ही जेलमध्ये गेलीच. महिपतने एवढे सगळे प्रयत्न करून देखील साक्षीला जेलमध्ये जावं लागलं आणि आता याच गोष्टीमुळे महिपत चौताळून उठलेला असतो. महिपत भयंकर असा रागलेला असतो आणि तो दामिनीला देखील मारण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र शेवटी दामिनी काय त्याच्या हाताला येत नाही आणि दामिनी बरोबर निसटून घेते आणि महिपतला धमकी देखील देते की परत इथे फिरकावू नको. पण मात्र महिपत तर शेवटी भयंकर चिडलेला असतो आणि तो सुद्धा दामिनीला धमकावून ठेवतो की तू परत इकडे बाहेर दिस, तुझा मी खून करणार. आणि त्याच्यामुळेच दामिनी खूप घाबरलेली असते. पण मात्र आता महिपत जेलमध्ये गेलेला असतो, कारण प्रिया नेमकं हे सगळं का बोलली हे महिपतला विचारायचं असतं. महिपत गेल्यासरशी प्रियाची गचंडी पकडतो आणि तिला जाब विचारतो की तू खरं कशी काय बोललीस? पण मात्र प्रिया म्हणते की मला अर्जुनने खरं बोलण्यासाठी भाग पाडलं, त्याने मला असं अडकवलं, बरोबर मला खरं बोलावंच लागलं. पण मात्र महिपत तर चिडलेलाच असतो, तो प्रियाचा जीव घेण्याचा देखील प्रयत्न करतो. मग आता महिपत देखील प्रियाला सांगतो की तू माझ्या पोरीला जेलमध्ये पाठवण्यामागचं कारण फक्त तू एकटी आहेस, तुझ्यामुळे माझी मुलगी जेलमध्ये गेली आहे, तुझं हे जे काही सगळं सत्य आहे मी बाहेर सांगणार. आणि महिपत आता अशी प्रियाला धमकी देखील देतो की तू खोटी आहेस हे सर्व मी सगळ्यांना सांगणार, तू तन्वी बनून सगळं नाटक करते हे सुद्धा मी सांगणार. आता ऐकल्यानंतर तर प्रिया घाबरून जाते. पण मात्र प्रियाला एका मनाने विचार करता काहीही फरक पडलेला नसतो, कारण प्रियाच्या हातात हैवही नसतं आणि दैवही नसतं. प्रिया शेवटी जेलमध्ये गेलेलीच असते, तिला जेलमध्येच राहावं लागणार असतं. तिचं सत्य सगळ्यांसमोर आलं तरीसुद्धा काही हरकत नाही आणि प्रिया या गोष्टीला घाबरत देखील नसते.
पण मात्र आता इकडे रविराज प्रियाला सोडवण्यासाठी धडपड हा नक्कीच करणार असतो आणि ही गोष्ट प्रियाला माहिती आहे की जर रविराजला हे सगळं सत्य समजलं तर तो तिला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न नाही करणार. मग प्रियाला आणखी जेलमध्ये राहावं लागणार, त्या गोष्टीमुळे प्रिया घाबरत देखील असते. इकडे दुसरीकडे घरामध्ये पूजा सुरू असते. घरामध्ये सगळं काही चांगलं झालं, मधुभाऊ सुखरूपपणे सुटले, अर्जुन ही केस जिंकला, या सगळ्यासाठी घरात सायलीने व घरच्यांनी पूजा ठेवलेली असते. आरती सुरू असते. सगळे देवासमोर आरती करत असतात, पण मात्र तेवढ्यात एक मोठा धमाका होतो. खिडकी फुटल्याचा आवाज येतो आणि खिडकीमधनं एक कागद आणि त्याच्यावरती अडकलेला एक दगड असतो. मग सायली लगेच तिकडे जाऊन पाहते की नेमकं काय पडलं. ती पाहते तर त्या दगडामध्ये एक चिठ्ठी अडकलेली असते आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की अर्जुन सुभेदार आता तू मरणार. पण मात्र सायली भयंकर घाबरते. आता मग तसंच अर्जुन ऑफिसमध्ये चाललेला असतो, पण मात्र सायलीला ही भीती असते की अर्जुन बाहेर गेल्यानंतर त्याला कोणी मारेल का, त्याच्यावरती कोणी हल्ला करेल का. आणि त्याच गोष्टीमुळे सायली अर्जुनला अडवते आणि मग त्याला सांगते की तुम्ही कुठेही जाणार नाही. अर्जुन सांगत असतो की माझी कामं खोळंबली आहेत, मला जावं लागेल. पण सायली स्पष्टपणे अर्जुनला सांगते की तुम्ही कुठेही बाहेर जाणार नाही, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, कारण जिथे सायली तिथेच अर्जुन. सायली तिच्या पदराची गाठ अर्जुनच्या हाताला बांधते आणि मग हे सर्व पाहता अर्जुनसुद्धा इथे काही बोलत नाही आणि सायली जे सांगते तसं तसं ऐकतो. महिपत इकडे दुसरीकडे चांगलाच चिडलेला असतो. तो प्रियाची गचंडी पकडत तिला धमकावत तिला म्हणत असतो की माझ्या मुलीने हे सगळं केलं, तिने विलासवरती गोळी झाडली, हे सर्व सांगण्याच्या आधी तू मेली का नाहीस, थांब आता मी तुला मारून टाकतो. आता इथे भलतंच झालेलं असतं. महिपत प्रियाला धमकावून सांगतो की तू सगळ्यांच्या देखत ही गोष्ट कबूल करायची की मी खून केलाय, माझी मुलगी निर्दोष आहे, तिने खून केलेला नाही आहे, जर तू असं कबूल केलं नाहीस तर मी तुला वरती पाठवेल. प्रिया तर खूप घाबरलेली असते, नेमकं तिला काय करावं काही कळत नसतं. महिपत सांगत असतो तू आता दोन ऑप्शन चूज कर, जेलमध्ये जन्मठेप भोगायची की वरती जायचं. आता हा निर्णय सर्वस्वी तू घे. नीट विचार करायचा आणि पुढच्या एका दिवसामध्ये खोटं सांगून हे सगळं कबूल करायचं. महिपत सांगत असतो माझ्या मुलीला निर्दोष सोडव, नाहीतर मी तुला वरती पाठवायला कमी करणार नाही. इथे प्रियाला काय करावं काही कळत नसतं. महिपतचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर प्रिया घाबरून गेलेली असते. तेवढ्यात तिच्या डोक्यात अश्विन येतो आणि मग प्रिया अश्विनला बोलवण्याचा निर्णय घेते. इथे अश्विन तर प्रियाच्या प्रेमासाठी वेडाच झालेला असतो. प्रिया जेलमध्ये गेली म्हणून तो देखील खूप चिडलेला असतो. अर्जुन सायलीला वाटेल तसं नको नको ते बोलत असतो आणि मग प्रिया अश्विनला जेलमध्ये बोलवणार आणि नेमकं अश्विनचे काय कान फुगवणार, अश्विनला कशा पद्धतीने आपल्या बाजूने वळवून घेणार. प्रिया नेमकं हे सगळं बोलणार की नाही, म्हणजेच की मी खून केला, साक्षी निर्दोष आहे, हे सगळं खोटं नाटं बोलणार का, किंवा मग अश्विन देखील काय ॲक्शन घेणार, प्रियाला सोडवण्यासाठी तो काय प्रयत्न करणार, हे सर्व काही आपण पुढे पाहणारच आहोत. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.